मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची गेलेली आहे चारशे रुपये कॅरेट. अशा व्हेरायटी चारशे रुपये कॅरेट. दादा, हे हे काय भाव गेली ही चांगला माल? पाचशे त्रेचाळीस. प्रकारची इंडस अकरा व्हेरायटी आहे मित्रांनो. माल पाहू शकता, गेलेली आज चारशे अडुसष्ट रुपये कॅरेट, दहा किलो वजन, चारशे अडुसष्ट रुपये. आज जरा कमी गेली. चला, चार चारशे अडुसष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची गेली चारशे ऐंशी रुपये कॅरेट, दहा किलो वजन. दादा, व्हेरायटी कोणती हवी? पॅलेडियन. चारशे ऐंशी रुपये कॅरेट, दहा किलो वजन. आशा आशा एफ वन व्हेरायटी पाचशे त्रेचाळीस रुपये कॅरेट, पाचशे त्रेचाळीस रुपये कॅरेट आशा एफ वन व्हेरायटी. चांगलं आहे. कुठले गाव कोणतं आपलं? कुठं आले? सुरगाणा. धन्यवाद. पाचशे त्रेचाळीस रुपये कॅरेट आशा एफ वन व्हेरायटी चांगली गेली. अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता मित्रांनो. तीन कॅरेट आणले दादांनी, दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन, दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो, तीनशे बारा रुपये कॅरेट. हे जरा कमी गेलो. कमी का गेलं? ते चारशे सात गेलं,
थोडं वाकडं आहे.
वाकडं आहे म्हणून कमी गेलं. अच्छा, तीनशे बारा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चौदा किलो वजन. ओके मामा, व्हेरायटी कोणती होई? तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके चौदा किलो वजन, चौदा किलो वजन, तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे? वनिता का? चारशे सात. हे चारशे सात गेलं, चारशे सात रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चौदा किलो वजन. अशा प्रकारची सागर काकडी, शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. किती? दोनशे साठ ना? ओके, दोनशे साठ रुपये कॅरेट, वीस किलो वजन, शाईन काकडी. आज किती कॅरेट आणले होते बाबा? सत्याहत्तर सत्याहत्तर कॅरेट. धन्यवाद. दोनशे साठ रुपये कॅरेट. माल मस्त चांगला आहे, हिरवागार आहे. तीनशे रुपये कॅरेट शाईन काकडी. आज काय सहाच कॅरेट आणले का? सहा कॅरेट ना? तीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
वाढला ना मार्केट आज.
हा, थोडं वाढलं आज मार्केट नाही का?
आज मार्केट वाढला काकडीला.
तीनशे.
तीनशे रुपये गेले.
ओके, तीनशे रुपये कॅरेट शाईन काकडी.
का काकडी करेल गेली आज अडीचशे, अडीचशे बहुत, अडीचशे तीनशे बहुत गेला.
हां, चांगलं.
दोडका पाचशे रुपये गेला.
आज किती कॅरेट आणले दादा?
आज अठ्ठेचाळीस कॅरेट आहे.
अठ्ठेचाळीस कॅरेट. कोणती व्हेरायटी काकडीची?
सागर आहे, सागर.
सागर व्हेरायटी. तीनशे किती गेलं आहे?
तीनशे सत्तर रुपये.
तीनशे सत्तर रुपये कॅरेट सागर व्हेरायटी, वीस किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं?
शिवणगाव, तालुका जिल्हा ना.
तालुका एकच आहे का?
हा, एकच.
धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. चला, आज जरा बरं वातावरण आहे. अर्पिता एक नंबर माल आहे. आज किती कॅरेट आणले तर?
आता आहे ना प पंचवीस
पंचवीस कॅरेट. काय भाव गेला दादा ही?
पावणे सहाशे.
पावणे सहाशे. धन्यवाद. पावणे सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वीस किलो वजन, अर्पिता व्हेरायटी. हे दोनशे त्र्याऐंशी गेलं ना? दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गॅलन वांगी दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचं बारटोक वांगं पाहू शकता मित्रांनो. हे गेले दोनशे पाच रुपये कॅरेट. भाव कमी गेला हो, दोनशे पाच.
आठ पंच्याहत्तर.
हे दोनशे नव्वद गेलं ना? ओके, एकदम भारी. बारटोक वांगे दोनशे नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारचा एकदम भारी माल आहे. माल एक नंबर आहे तुमचा, एकदम भारी, चांगलं आहे. बारा किलो. कुठलं दादा गाव कोणतं आपलं?
कोरटा दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. गॅलन जळगाव भरता अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. दोनशे नव्वद ना आता हे?
दोनशे नव्वद.
अच्छा,
या बाई, यायला शेतकरी.
काही हरकत नाही. दोनशे नव्वद गेलं नाही?
हो, एवढी पैसे असते ना बा. आता काय सांगा तुम्हाला, जवळजवळ जाऊ जेवण गुडघ्यावर पाणी आहे बाबा, काय करणार आम्ही?
सव्वा दोनशे गेलं नाही? हां,
हे मजूर मिळाली
सव्वा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हा, एवढा चमत्कार माल आहे, कमी काय केलं भाई?
लांबडी वांगे.
लेवलच कमी झाली.
लेवल कमी आहे ना दादा त्याच्यामुळं. कुठले गाव कोणतं आपलं?
शिंगवा निफाड.
तालुका निफाड. धन्यवाद. चौतीस कॅरेट आणले का?
हा,
ला ही कोणती व्हेरायटी आहे?
हे चौतीस कॅरेट.
नाही, व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी सातशे काय सातशे काय सातशे सहा.
सातशे सहा. दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट, बारा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
आज बरं गेलं, कमी गेलं.
लांबडी वांगे. कुठले गाव कोणतं दादा आपलं?
गाव चिंचखेड, तालुका दिंडोरी, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट.
दादू किती कॅरेट आणले आज?
आज सत्तर कॅरेट आहे.
सत्तर कॅरेट. शेती आवडते का बाबा पाठवतो म्हणून करता?
घरचे पाठवता म्हणून करायला लागते.
अच्छा, आज रविवार आहे, सुट्टी आहे, बरोबर आहे.
आज रविवार पण आहे ना.
हे काय भाव गेला नागा व्हेरायटीचं?
दोनशे चाळीस.
कमी भाव गेला नाही का? ठीक आहे, धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा ना.
हा, दोन पिंपळगाव, दिंडोरी.
गाव गाव तालुका? धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गेलेला दोनशे साठ रुपये कॅरेट. थोडा कवळा माल आहे, दोनशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचा नागाचा पाहू शकता मित्रांनो, दोडका गेलेला आहे तीनशे पन्नास रुपये कॅरेट. नागा व्हेरायटी तीनशे पन्नास रुपये कॅरेट. एकशे सदोतीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर एन व्हेरायटी चौदा किलो वजन, एकशे सदोतीस रुपये कॅरेट. आर एन व्हेरायटी चौदा किलो वजन. अशा प्रकारचं कारला पाहू शकता, रुशियन व्हेरायटी गेलेलं एकशे त्रेचाळीस रुपये कॅरेट, वन फोर थ्री, चौदा किलो वजन. मित्रांनो अशा प्रकारचं कारला पाहू शकता. रुश दादा व्हेरायटी कोणती आहे? रुशन, एकशे साठ रुपये कॅरेट, चौदा किलो वजन, एकशे साठ रुपये कॅरेट. हा किती कॅरेट आणले दादा आज?
आज पासष्ट.
कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी, पिंपळगाव.
धन्यवाद. एकशे साठ रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? भाव कुठपर्यंत आहे जास्तीत जास्त?
भाव एकशे ऐंशी पर्यंत आहे शेवट.
धन्यवाद. आर्यमान व्हेरायटी हे रुशन सारखं वाटते हो, पण वाढला नाही जास्त. तेच तर म्हटलं भाव कमी. रुशन व्हेरायटी काय भाव गेलाय? दोनशे रुपये. धन्यवाद दादा. दोनशे रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, ब्याण्णव रुपये कॅरेट, नाईन्टी टू. वाकेल आहे त्या बदला माल आहे, ब्याण्णव रुपये कॅरेट. एकशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकशे चाळीस रुपये कॅरेट दुधी भोपळा, एकशे चाळीस.
दोनशे अठरा गेला माल, तुमच्या वाणीच माल होता हो.
दोनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचे. हा दोनशे तीस,
किती आहे?
दोनशे तीस रुपये कॅरेट.
पंधरा किलो. ए पंधरा घेतलो.
दोनशे तीस रुपये कॅरेट झाला आज. तीनशेपर्यंत झाला. तीनशे. निर्मल अठ्ठेचाळीस. आज किती कॅरेट आणले होते? दहा कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? करंजवन, करंजाळी, करंजाळी आणि तालुका पेठ. धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, एक नंबर माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. हे माल गेलेला आहे तीनशे अकरा रुपये कॅरेट. तीनशे अकरा रुपये कॅरेट. तीनशे अकरा. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, गावठी वांगे तीनशे ऐंशी.
हॅलो.
मामा, कोणती व्हेरायटी होई गावठी? गौरव ना? सुपर गौरव. चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पंधरा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले आज?
आज एकोणतीस कॅरेट.
एकोणतीस कॅरेट. मेघना आहे का कोणतं आहे?
मेघनाच आहे.
मेघना व्हेरायटी एकोणतीस कॅरेट आणले जात आणि सव्वा दोनशे गेला नाही का?
हो, सव्वा दोनशे रुपये.
एकदम भारी
पन्नास रुपये कॅरेटला भाडं आहे, पन्नास रुपये पुरायला आहे.
आहे ना. मी यूट्यूबर आहे दादा, चॅनल आहे माझं. सव्वा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, पंधरा किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेरचे आम्ही.
संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद. सव्वा दोनशे रुपये कॅरेट. काय चालू आहे? अशा प्रकारची गाव लाल वांगे पाहू शकता, मेघना व्हेरायटी केले दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. चारशे एकतीस. माऊली, लेबल द्या एकदा, देतो लगेच. चारशे एकतीस रुपये कॅरेट आहे का? चारशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बरोबर, पावणे दोनशे रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दहा नग पावणे दोनशे रुपये वजन.
एकशे पंच्याहत्तर रुपये वजन.
काय भाव गेले? अडीचशे रुपये गेले.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपये वजन मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती? चारशे. अच्छा अच्छा, अरे तीनशे वीस रुपये वजन, तीनशे वीस रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादानं आणलेली व्हेरायटी कोणती हो दादा ही? हां, चारशे त्र्याहत्तर. हा ना, काही बोलत ना. तीनशे वीस रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घे भाऊ, दे त्यांना. <laughs> पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, ही कोणती व्हेरायटी हो? ही व्हेरायटी कोणती? फायनल काय भाव विकली? पाच रुपये, पाचशे रुपये कॅरेट.
तर ते गिरायक तर दोड एकही नाही दड तीन आणि ताजीचं
साडेसहाशे, हां
योग्य पस्तीसशे नाही तर वजन.
साडेसहाशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
वजन काय करते आता तिला? तर हे काय टमाटा आला ना, तिला काय आता खालीवर करून एखादं ते.
बाबा, काय भाव चालू आहे?
बरं आहे का?
काय भाव दिला?
साडेआठशे.
साडेआठशे. कोणती आर एन आहे का?
हा नाही नाही, दोन दोनशे पंचवीस आहे.
आर एन कोण? दहा सत्तावन्न, दोनशे पंचवीस व्हेरायटी.
कोणला पाठवू राहिले?
शेतकऱ्यांना
काला पाठवतो शेतकऱ्याला?
कळायला पाहिजे त्यांना भाव.
असा माल आहे का? माल पाहिजे.
एकदम भारी आहे.
तुम्ही काही कोणता माल काही भाव सांगा त्यांना, देते शेतकऱ्याला पाठवून.
साडेआठशे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
इकडं आहे एक सारखं आहे खाली.
नऊशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता आपल्याला अकराशे रुपये कॅरेट, अकराशे रुपये कॅरेट.